नमस्कार, आज मी तुम्हाला कटाच्या आमटीची रेसिपी दाखवणार आहे. पुरणपोळी म्हटलं की सोबत कटाची आमटी आलीच. पुरणपोळीचा स्वयंपाक कटाच्या आमटीशिवाय पूर्णच होऊ शकत नाही. अशा ह्या सणासुदीला केल्या जाणाऱ्या आमटीच्या रेसिपीला आता आपण सुरुवात करू. त्याआधी माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर आता आपण सुरुवात करू. यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत. सोबतच याच्यामध्ये एक दहा बारा लहान मोठ्या साईजच्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि तीन तुकडे आल्याचे घेतलेले आहेत. आता या ठिकाणी मी गॅसवरती जाळी ठेवून सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, त्याचे चार ते पाच तुकडे मी घालत आहे. खोबऱ्याप्रमाणेच मी एक छोटा कांदाही भाजून घेतला आहे, असा काळसर होईपर्यंत तोही मी या ठिकाणी घातला आहे आणि थोडीशी या ठिकाणी कोथिंबीर घातली आहे. आता याचे आपल्याला पाणी घालून छान असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीनं आपल्याला असा हा मसाल्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी आमटीसाठी मी एक दीड ग्लास कट किंवा येळवणी घेतलेली आहे. आता कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झालं की याच्यामध्ये मी थोडा कढीपत्ता घातला आहे. कढीपत्ता तडतडला की आपण हे मसाल्याचे वाटण याच्यामध्ये घालून घेऊ. आपल्याला हा मसाला अगदी छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे पहा, आता तेल छान सुटत आलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये मी पाव चमचा हळद आणि दोन चमचे घरगुती काळा मसाला मी घातलेला आहे. आपण हे आता दोन मिनटं तेलामध्ये परतून घेऊ, जेणेकरून आमटीला अगदी छान तरी येईल. तिखट तेलामध्ये परतल्यानं आमटीला छान तरी येते. आता थोडं परतल्यानंतर याच्यामध्ये आपण हे डाळीचे पाणी घालून घेऊ आणि त्याचबरोबर मी मिक्सरचं भांडं धुतलेलं पाणीही घालत आहे. थोडं हलवल्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार आता मीठ घालून घेऊ. आता हे छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला ही आमटी अगदी छोट्या गॅसवरती एक दहा मिनटं छान उकळून घ्यायची आहे. याच्यासाठी मी अशा पद्धतीने एक अर्धवट प्लेट ठेवली आहे.
आता दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या आमटीला छान उकळी आली आहे. आता वरून थोडी कोथिंबीर घालू आणि गॅस आपण आता बंद करू आणि आमटी आता आपली तयार झाली आहे. तुम्ही पाहू शकता कितीतरी छान आली आहे, रंगही छान आला आहे आणि आमटी छान मिळूनही आली आहे. अगदी करायला सोपी जितकी आहे तितकीच खायलासुद्धा खूप स्वादिष्ट अशी लागते. तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या माणसांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा व माझ्या ह्या नवीन परिवाराचा भाग व्हा. धन्यवाद.